D news Marathi, आपलं शहर आपली बातमी.
वांगणसुळे डोंगरावर आग, एक ते दोन एकरवरील वनसंपदेचे नुकसान. सुरगाणा तालुक्यातील पळसण वन परिक्षेत्रातील वांगण डोंगरावर बुधवार रोजी सायंकाळी चारच्या दरम्यान अचानक आग लागल्याने मोठ्या प्रमाणात वनसंपत्तीची हानी झाली. या आगीत हजारो वन्यजीवांचा जीव गमवावा लागला. या पळसण वनपरिक्षेत्र अधिकारी अलका भोये यांना याबाबत माहिती समजताच त्यांनी तात्काळ याची दखल घेत वनमजूर वनपालांना घटनास्थळी पाठवले. वन कर्मचाऱ्यांनी स्थानिक नागरिकांच्या सहकार्याने आग विझविण्याचा प्रयत्न केला. या घटनेत जवळपास दोन एकरमध्ये असलेल्या गवत पेटल्याने हजार रुपयांची वनसंपदा जळून खाक झाली. पळसण वनपरिक्षेत्र अंतर्गत असलेल्या वांगण डोंगर रांगेतील पूर्वेकडील डोंगर या भागात सायंकाळी चारच्या दरम्यान ही आग लागली. यावेळी बापडून येथील शेतकरी अमृता चौधरी, मधुकर चौधरी, रमेश चौधरी, पंडित चौधरी, युवराज चौधरी, तुकाराम चौधरी, शुभम चौधरी, संतोष वाघमारे यांनी वांगण शिवारातील घटनास्थळी तातडीने रवाना होत आग विझविण्याचे प्रयत्न केले. उन्हाच्या झळा असल्याने झाडांच्या फांद्या अथवा बांबूशी बांबूंची एकमेकाशी घर्षणाने आग लागल्याची शक्यता वर्तवली जात आहे. या डोंगरावर दुर्मिळ वन औषधींचा खजिना असून ससे, बिबट्या, मोर, रानडुकर, माकडे, रानमांजर, खवले मांजर, घोरपड, साईंदर, अजगर, नाग अशा वन्यजीवांचा अधिवास आहे. आगीमुळे या वन्यजीवांच्या अस्तित्वात धोका झालाय. डोंगरावर पशुपक्षी, सरपटणारे प्राणी आढळतात. वनौषधी म्हणून वापरत असलेले गवती चहा, रोईचा जळून खाक झाले. डी न्यूज मराठीसाठी दौलत चौधरी, सुरगाणा.